महादेव आहेत, ज्यांचं शरीर कर्पुरासारखं गौरवर्णी आहे, ज्यांच्या शरीरावर व्याघांबर आणि चर्मांबर आहे, ज्यांच्या गळ्यात रुंडमाला आहेत, रुंडमाला, आणि ज्यांच्या गळ्यात अत्यंत विषारी असा नागांचा द्वितीय राजा वासुकी हा विराजमान आहे, ज्याच्या कंठात हलाहल नावाचं विष आहे, कालकूट, कालकूट नावाचं विष माझ्या शंभूच्या गळ्यात आहे. त्याच्या शरीरावर रुद्राक्षाच्या अनगणित माळा आहेत, त्याच्या हातात त्रिदेवतांचं त्रिगुणित त्रिगुणाकार असं त्रिशूळ आहे, ज्याच्या डोईवर त्रिपुंडिक त्रिनेत्र आहेत, ज्याच्या वाम भागात माझी माता उमा विराजमान आहे. असे माझे भगवान शिवजी आणि यांचं दर्शन करते चंचुला. विचार करा, किती किती पापिणी होती ही चंचुला, परंतु शिवाच्या नामाच्या उद्घोषाने, शिवाच्या भक्तीने, शिवाच्या पूजनाने या चंचुलेची सद्गती झाली. ही चंचुला कैलासात आली आणि जेव्हा या चंचुलेने शिवाचं रूप पाहिलं ना, त्याच्या रूपावर जेव्हा ही मोहित झाली ना, जेव्हा आकर्षितली ना, तिने शिवाचे चरण पखारले, माता उमाचे चरण पखारले आणि त्यांची सेवा करायला लागली ही चंचुला. आणि माता पार्वतीने या चंचुलेला स्वतःची सखी मैत्रीण करावून घेतलं आणि ही चंचुला माता पार्वती सोबत 24 तास राहत असे, 24 तास. अत्यंत किती सुंदर विचार करा बरं, किती कल्पना करा, किती सुंदर स्थिती आहे. भगवान शिवजी कर्पूर गौरव अत्यंत सुंदर अशा कैलास पर्वतावर बसलेले आहेत. त्यांच्या वाम भागात माता उमा बसलेल्या आहेत. त्यांच्या सेवेत वीरभद्र, नंदी, भृंगी, शृंगी, गणपती आणि स्कंद आहेत. देवराज ज्यांचे पाय पखारतात आणि या भगवान शिवजीची आणि माता सतीची पूजन करायली ही चंचुला. आणि पाहता पाहता दिवस लोटले. ही चंचुला माता पार्वती सोबत 24 तास राहत असे आणि ही चंचुला हमखास मातेची स्तुती करायची. हे जगदंबा, हे जगाची माता, हे शिवपत्नी, हे हिमवताची मुली, जिच्या पोटी स्कंद आणि गणपती सारखे परमपुरुष, परमावतार, परमदेवता जन्माला आले, जी जी स्वतः या त्रिनेत्रधार्याची पत्नी आहे, अशी जगन्माता जगदंबा, तुला वारंवार नमस्कार असो. अशी ही चंचुला या मातेची या मातेची स्तुती करत असे. आणि जेव्हा जेव्हा ही चंचुला मातेची स्तुती करायची ना, तेव्हा तेव्हा मातेला आनंद व्हायचा. आणि ही चंचुलेच्या या स्तुतीवर एके दिवशी माता प्रसन्न झाल्या आणि माता या चंचुलेला म्हणायला लागल्या, बोल चंचुला बोल, तू नेमकी माझी स्तुती करतेस ना, आज मी तुझ्या स्तुतीवर अत्यंत अशी प्रसन्न झालेली आहे. काय वरदान पाहिजे सांग बरं, काय काय वरदान काय पाहिजे तुला, तू बोल, तू मागशील ते देईल. माझ्याकडे असं काहीच नाही की जे तू मागशील आणि मी देऊ शकणार नाही, अशी या जगात कुठलीही वस्तू वास्तू नाही. माझ्या या शिवशंभूंचं हृदय एवढं करुणामय आहे की नाही, माझ्यासाठी निर्माण केलेली सोन्याची लंका विश्रवा नावाच्या ऋषीने जेव्हा मागली ना, एका क्षणात, एका क्षणात माझ्या नवऱ्यानं देऊ केली. एवढं त्यांचं हृदय विशाल आहे. तू माग, तुला काय पाहिजे? अशी माता पार्वती या चंचुलेला बोलायला लागली. आणि ही चंचुला सांगायला लागली, माता, जेव्हा पृथ्वीवर मी होते ना, जेव्हा मी मृत्यू लोकात होते ना, तेव्हा मी अत्यंत अपवित्र स्त्री होते आणि माझा पती हा बिंदुक नावाचा ब्राह्मण होता. हा बिंदुक अत्यंत अपवित्र होता, हा वेश्यागामी होता, वेश्यारमण करीत होता. याचं देवयोगामध्ये, वस्तू वास्तूंवर, देवावर, भाग्यावर, नशिबावर विश्वास नव्हता. आणि तो बिंदुक नावाचा पती माझ्या मरण्याच्या अगोदरच मेला. माझ्या मृत्यूच्या अगोदर तो या मृत्यू लोकाला सोडून गेला. मग तो कुठं आहे, काय त्याची स्थिती काय झाली, तो कोणत्या योनीत जन्माला आला, मला हे जाणून घेण्याची इच्छा आहे. तेव्हा माता पार्वती तिला सांगायला लागल्या, दिव्य दृष्टीने माता पाहता येतात आणि माता सांगतात, चंचुला लक्ष दे बरं, तुझा जो बिंदुक नावाचा पती होता, हा जो तुझा बिंदुक नावाचा पती होता ना, हा जेव्हा वेश्येच्या घरी मृत्यू पावला ना, तदनंतर याला यमलोकातील, यमपुरीतील यमाच्या दूतांनी ओढून यमलोकात नेले, नरकात नेले. याला कुंभीपाक सारख्या नरकामध्ये याला टाकलं. वैतरणी सारख्या नरकात हा बिंदुक नावाचा तुझा जो पती होता ना, हा कित्येक वर्ष पडून राहिला. याच्या योनींमध्ये, याच्या गुप्तांगामध्ये तप्त असे सुळ टाकण्यात आले आणि सर्व प्रकारच्या यातना भोगून हा बिंदुक नावाचा जो ब्राह्मण, जो तुझा पती होता, हा विंध्य पर्वतामध्ये पिशाच्याच्या योनीत जन्माला आला आहे. कशाच्या योनीत? पिशाच्याच्या योनीत हा बिंदुक जन्माला आलेला आहे.
कुठं आलाय? विंध्य पर्वतात. मग हा पिशाच काय असतो? मनुष्याच्या मरणोपरांत बऱ्याचशा योनी असतात. भूताची योनी असते, राक्षसाची योनी असते, दैत्याची योनी असते, दानवाची योनी असते. हे सर्व एक नसतात बरं, हे सर्व एक नसतात. राक्षस वेगळा, दानव वेगळा, दैत्य वेगळा, भूत वेगळा, भूतावळ वेगळी, पिशाच वेगळा. तर हा पिशाचाच्या योनीत गेला आणि पिशाचाची योनी सर्वात भयानक असते, सर्वात भयानक योनी असते या पिशाचाची. हा पिशाच सहशरीर असतो, संपूर्ण त्याचं शरीर जसं मरण्याच्या पूर्वी याचं शरीर होतं तसं शरीर या पिशाचाचं असते, परंतु या शरीराला कुठं बसता येत नाही, उठता येत नाही. या पिशाचाची योनी वायूप्रमाणे असते, वाऱ्यासारखी असते. तो सतत फिरत असतो हवेत. हा पिशाच एका जागी बसूच शकत नाही, एका जागी उभं टाकू शकत नाही. त्याला भूक लागली ना, भूक, तो खाऊ शकत नाही. त्याला तहान लागली ना, पाणी सुद्धा पिऊ शकत नाही. इतकी इतकी करुण करुण स्थिती असते पिशाचाची. त्याला श्वास घ्यायचा असतो, श्वास, परंतु त्याच्या शरीरात श्वास येत नाही. श्वास, जेव्हा आपण प्रणवोंकार देतो, जेव्हा आपण श्वास घेतो ना, आत बाहेर करतो, ही स्थिती सुद्धा पिशाचाला येत नसते. हे करताच येत नाही पिशाचाला. पिशाचाची योनी एवढी भयानक असते ना, त्याला श्वास घेता येत नाही, तहान, अत्यंत तहान लागते. आता काय मरतो की काय, की अशी स्थिती होते पाण्या वाचून, परंतु त्याला पाणी पिता येत नाही. भुकेने व्याकुळ होऊन मरतो की काय, काय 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 होईल, हे सुद्धा पिशाचाला जेवण करता येत नाही. हवेत उडून उडून त्याचं शरीर अत्यंत दुखवण्या स्थितीत होते, परंतु त्याला कुठं विश्रांती करता येत नाही, बसता येत नाही. अशी या पिशाचाची योनी असते. आणि माता पार्वती या चंचुलेला सांगतात, तेव्हा या चंचुलेचं हृदय द्रवायला लागते. माझा पती बिंदुक याची इतकी करुण स्थिती झाली, म्हणून ती मातेच्या चरणात पुनश्च एकदा विनंती करते. काय विनंती करते? माता, तुम्हाला माहितीये, मरण्याच्या आधी जेव्हा माझी मृत्यू झाली या मृत्यूलोकात, त्याच्या आधी मी सुद्धा खलगामी होते, मी सुद्धा वैश्यावृत्तीत रमले होते, मी सुद्धा परपुरुषाचा उपभोग घेणारी स्त्री होते, मी सुद्धा परपुरुषाचा उपभोग घेणारी स्त्री होते. परंतु भगवंताच्या कृपेने माझी ही स्थिती झाली की मी आज तुमची सखी आहे, तुमची संगिनी आहे, तुमची मैत्रीण आहे. मग माझ्यावर एक कृपा करा.
काय कृपा करायची? माझा जो पती विंध्य पर्वतात आहे ना, त्याला तुम्ही शिव महापुराण कथाची श्रवण करण्याचा योग घडवून आणा, ज्या कारणे त्याचे पाप जळायला लागतील आणि माझा पती माझ्या सोबत पुनश्च या शिवलोकात येईल आणि आमचं हे जो संसार आहे मृत्यूपरांत त्याची स्थिती योग्य होईल. म्हणून माता, मी तुमच्या चरणात नमस्कार करते, तुमची वारंवार प्रार्थना करते, तुम्ही त्याची स्थिती चांगली घडवून आणा. म्हणून मातेने त्याने मागितलेलं वरदानाला होकार दिला आणि गंधर्वांचा राजा तुम्बुरू, तुम्बुरू नावाच्या गंधर्वाला मातेने बोलवणं पाठवलं आणि तुम्बुरू नावाचा गंधर्व मातेच्या समोर आला. आणि समोर आल्याच्या नंतर तुम्बुरू नावाच्या गंधर्वाला माता सांगण्यास सुरुवात करतात, हे तुम्बुरू, हे गंधर्वराज. गंधर्व म्हणजे कोण माहितीये का? जो गायन करतात ना, ज्यांचा गळा अत्यंत सुंदर असतो, यांना गंधर्वांचा अवतार म्हटलं जाते. या महाराष्ट्राच्या भूमीत एक व्यक्ती होऊन गेले, एक व्यक्ती होऊन गेले ज्यांना बालगंधर्व म्हणतात. एवढा सुंदर आवाज होता त्यांचा, एवढा सुंदर, एवढा रमणीय ते स्वरूप घ्यायचे ना, स्त्रीचं जर त्यांनी रूप घेतलं ना स्त्रीचं, तर ते हुबेहूब स्त्रीच वाटायचे. आणि जेव्हा पुरुषाच्या रूपात असायचे तेव्हा अत्यंत असे कामरूपी पुरुष दिसायचे. आणि त्यांचा आवाज एवढा सुरेख होता, एवढा सुंदर होता, त्यांना बालगंधर्व या उपाधीने त्यांना सन्मानित केलं होतं. आणि आजही बऱ्याचशा गायन करणाऱ्या व्यक्तींना, गायनाचार्यांना गंधर्व ही पदवी देऊन सन्मानित करतात. आमचे हे गंधर्व हरिभक्तपरायण केशव महाराज देशमुख हे सुद्धा गंधर्व आहेत. आणि अशा समस्त गायन करणाऱ्या व्यक्तींचा जो राजा, याला गंधर्व राज म्हटलं जातं. आणि हे गंधर्व, गंधर्वांचे राजा तुम्बुरू हे मातेसमोर प्रकट झाले आणि शिवाच्या कथेचं गायन करण्यास तत्पर असणारे गंधर्व जेव्हा आले ना, तेव्हा माता त्यांना सांगायला सुरुवात करतात. काय सांगतात? तुम्बुरू, ही जी माझी मैत्रीण आहे ना, ही जी माझी सखी आहे ना चंचुला, हिचा मृत्यू लोकात एक नवरा होता बिंदुक, आणि हा अत्यंत दुष्ट असल्या कारणाने याची अत्यंत करुण स्थिती झालेली आहे. याने यमलोकीच्या अत्यंत यातना सहन करून आज हा विंध्य पर्वतामध्ये पिशाच्याच्या योनीत आहे, पिशाच्याच्या योनीत. आणि या योनीपासून याची सुटका करायची आहे, करिता तू या चंचुलेला घेऊन विंध्य पर्वतावर जा आणि या बिंदुक नावाच्या पिशाच्याची त्याच्या योनीपासून सुटका करावून दे. हा आदेश दिला मातेने. कुणाला दिला? या तुंबुरूला. आणि तुंबरू त्या चंचुला नावाच्या स्त्रीला घेऊन विंध्य पर्वतात जाण्यास निघाला. आणि या विंध्य पर्वतामध्ये हा बिंदुक अत्यंत अक्राळ विक्राळ राक्षसासारखा पिशाच झाला होता. हा पिशाच आरडायचा, ओरडायचा, रडायचा, एखाद्या मुलाचा आवाज काढून रडायचा, एखाद्या मोठ्या पुरुषाचा, एखाद्या स्त्रीचा आवाज काढून रडायचा, येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींना भूल पाडायचा, त्यांची चुकभूल करायचा, त्यांना चकवायचा आणि त्यांचा आनंद घ्यायचा हा तुंबुरू, हा बिंदुक. आणि जेव्हा हा तुंबुरू या बिंदुकाकडे गेला, जेव्हा त्याने त्याला पाहिलं, तेव्हा हा जो बिंदुक आहे हा अत्यंत करुण स्थितीत रडायला लागला. त्याला वाटलं, हा काय यमपुरीचा यमदूत आहे काय, मला पुन्हा काय नरकाला नेतो काय? तो आरडायला ओरडायला लागला, रडायला लागला, पळायला लागला, हवेत उडायला लागला. परंतु तुंबुरूने त्याला वेगवेगळ्या पाशांमध्ये बांधलं आणि एका चिंचेच्या झाडाला उलट टांगलं. आणि उलट टांगल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याने असा सुंदर मंडप तयार केला, मकर तयार केला, समोर चंचुलेला ऐकण्यासाठी, श्रवण करण्यासाठी बसवलं. आणि जेव्हा ही बातमी इतरत्र मुनींना, ऋषींना, देवर्षींना, सप्तऋषींना जेव्हा कळाली की तुंबुरू नावाचा गंधर्व विंध्य पर्वतामध्ये माता पार्वतीच्या आदेशाने शिवकथेचं गायन करणार आहे. कशासाठी? बिंदुक नावाच्या पिशाच्याची त्याच्या योनीतून मुक्तता करण्यासाठी आलेला आहे आणि तो तिथे शिवकथेचं गायन करणार आहे. त्याची ही कथा ऐकण्या